लोकजागर मंचाच्या वतीने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकोल्यात मूकबधिरांचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्यासंदर्भात शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न. विदर्भातील प्रथम आयोजन राज्यस्तरीय वधूवर परिचय, बाराशे मूकबधीर होणार सहभागी. मेळाव्याचे स्थळ आकाशवाणी समोरील जिल्हा परिषद कर्मचारी भवन. या वधूवर परिचय मेळाव्याला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा राज्याचे दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते होणार उद्घाटन. अनिल गावंडे यांचा पुढाकार. पत्रकार परिषदेला लोकजागर मंच कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर खुमकर, पुरुषोत्तम आवारे पाटील, पंकज जायलेसह लोकजागर मंचाचे पदाधिकारी उपस्थित होते.
लोकजागर मंचच्या वतीने सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी अकोल्यात राज्यस्तरीय सर्वधर्मीय मूकबधीर उपवर वधू परिचय मेळाव्याचं आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आमचे मित्र पंकज जायले गेल्या अनेक वर्षांपासून स्नेहमिलनाचं आयोजन करीत असतात, पण यावर्षी पहिल्यांदाच या कार्यक्रमात आपण वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे मूकबधिरांसाठी. या कार्यक्रमासाठी लोकजागर मंचचे अध्यक्ष अनिल भाऊ गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडेल आणि राज्याच्या दिव्यांग विभागाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होईल. राज्यभरातील पाचशे मूकबधिरांनी यासाठी आतापर्यंत नोंदणी केलेली आहे. अद्यापही नोंदणी सुरू आहे. आपल्या परिसरातील कोणी मूकबधीर असतील, परिचित असतील मूकबधिरांमध्ये, तर त्यांना या मेळाव्याबद्दल माहिती द्या. वधू-वर परिचय परिचयाबरोबरच दिव्यांगांसाठी, मूकबधिरांसाठी शासनाच्या काय योजना आहेत त्याचीसुद्धा माहिती या मेळाव्यामध्ये देण्यात येईल. संबंधित खात्याचे अधिकारीसुद्धा या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.